शिकार करो या शिकार बनो या जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कोणीही सुरक्षित नसतं. लोकांना कायमच वन्य जीवनाविषयी कुतूहल असतं. प्राण्यांना पाहायला आणि त्यांच्याविषयी जाणून घ्यायला अनेक जण तयार असतात. वन्य जीवनाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी बरेच जण जंगल सफारीसाठी जातात. प्राण्यांचे बरेच फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावरती धुमाकूळ घालताना दिसतात. अशा व्हिडिओंना नेटकऱ्यांची नेहमीच पसंती असते. सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ हे मजेदार असतात. यामध्ये आणखी एका व्हिडिओची भर पडली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बिबट्या आणि मगर यांच्या लढाईचा व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता हे दोन्ही प्राणी एकापेक्षा एक आहेत. यातल्या प्रत्येकाचंच वेगळं अस्तित्व आहे. मगर ही विशाल आहे तर बिबट्या हा देखील जंगलातील अत्यंत खतरनाक शिकारी म्हणून ओळखला जातो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता बिबट्या एका तळ्यात पाणी पितोय. यावेळी याच पाण्यात आपली शिकारीसाठी कुणीतरी वाट बघतंय याचा अंदाजही त्याला नाही. बिबट्या निवांत पाणी पित असतानाचा पाण्यात लपून बसलेली मगर बिबट्याच्या जबड्यावरच हल्ला करते. पुढे मगर बिबट्याला पाण्यात घेऊन जाते. आता तुम्हाला वाटत असेल बिबट्याची शिकार अखेर मगरीने केलीच, मात्र थांबा, काही वेळातच बिबट्या आपली ताकद दाखवत मगरीला आसमान दाखवतो. मगर आणि बिबट्याच्या लढाईचा थरारक व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर काटा येईल. सोशल मीडियात सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. हा व्हिडिओ @TazimKingKhan786 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओला हजारोमध्ये लाईक्स आणि शेअर मिळत आहेत.